तर त्याच्यामध्ये काल आता काही नवीन नाही असं काही वाटण्याचं काही कारण नाही आता आमच्या जोरात काही लोक जे आहेत एखाद्याच्या वाट्याला एखाद्या एखाद्या पक्षाच्या वाट्याला ते जागा येते परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल मजबूत असेल तर दुसरीकडे तो, तो, तो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार तर अशा प्रकारे सगळीकडे म्हणाले गटाचा संपर्क असले ते नेमके दोन नेते तुम्ही शोधा तर मला तरी माहीत नाही मी इथे आलेलं आहे तुमच्याकडून मला माहीत असेल तर मी नावं सांगितले असते हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांचे मी अगोदरच तुम्हालाही बोललेलो आहो इकडे तीन पक्ष आहेत इकडे तीन पक्ष आहेत दोघांना तिकीट मिळणार आहे एक इकडून एक इकडून एक एक ज्यांना तिकीट नाही मिळणार ना। ते इकडचे तिकडे तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे इकडे पण आयराम गायराम होणार आहे तिकडे पण आयराम गायराम होणार आहे तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही आता आणखीन जोरात काही लोक जे आहेत एखाद्याच्या वाट्याला एखादा एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल मजबूत नसेल तर दुसरीकडचा जातो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार तर अशा प्रकारे सगळीकडे आता होणार आहे ते ठीक आहे गेलेत ना म्हणून कशासाठी तरी गेलेत ना ठीक आहे आता काय आता निवडणुकी आता आलेली आहे त्या निवडणुकीमध्ये आता उभे राहा आणि बघा काय होतं ते साहेब